नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे, सर्व परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान जास्त आहे. या ठिकाणी राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. विजयदुर्ग, वाडापेठ, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, पुरंगड, लांजा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी जोर वाढत आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या काही परिसरामध्ये, माखजन, कोयना, पाटण मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो दुपारनंतर. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा मध्यम स्वरूपाचा, काशी, रोहा, रेवदंडा, नागोठाणा तसेच सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी मध्यम स्वरूपाचा भाग बदल जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, खिचनवाडा, उमवाडी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजेगाव या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता असून भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी जर बघितलं हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये मीरा भाईंदर तसंच भिवंडी, खडावली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, वसई विरार, सफाले, गोदमलवाडा, मानूर, पालघर, बोईसर सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी आणि मुसळधार पावसाची शक्यता. बोईसर, वानगाव, डहाणू हा जो काही परिसर आहे, कासाकोट, जव्हार, हिरापाडा, मोखाडा या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नाशिकच्या देखील काही भागामध्ये जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर वणी, जोपूल, ओझर हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहील. खारपाडा, हरसूल, लाडाची हा जो काही परिसर आहे, शेवगाव मुसळधार पाऊस. त्र्यंबक, वाडी, मुंडेगाव, इगतपुरी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. देवळाली, पांढुर्ली, सिन्नर हलक्या मध्यम सरी दुपारनंतर. तसेच नागपूर, माळसाखरी, देवगाव, मंजूर, निफाड, लासलगाव हा जो सर्व परिसर आहे मध्यम सरींची शक्यता आहे.
मनमाड लासलगाव हा जो काही परिसर आहे, मनमाड, नांदगाव, कुसमाडी, पाटोदा, लासलगाव मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच देवगाव, मंजूर, कोपरगाव, येवला, कुसमाडी सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. मालेगावकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. कोपरगाव, शिर्डी, जवळके, राहता, पुलतांबा, केलवड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. जोर वाढलेला आहे. श्रीरामपूर, टाकळी, बहाणा जो काही परिसर आहे, देवळाली, प्रवरा, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, संगमनेर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. तसंच राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण मध्यम सरी, पुणे, सासवड हलक्या मध्यम सरी, लोणंद, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरी शक्यता जास्त भागामध्ये आहे. साताराकडे दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर साताराच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी आणि या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. मेदा, वसुरपोट, सौराट, अरश, शिंगावडी जोर थोडा जास्त आहे या ठिकाणी. कोरेगाव, रहिमतपूर, आंदा, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोल हलक्या मध्यम सरी. आद्रा, केल, नांदल, फलटण, लाटी, बारामती हलक्या मध्यम सरी शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसंच या ठिकाणी आसपासच्या परिसरामध्ये बघितलं, सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये इंदापूर, अकलूज, पिलेव मध्यम स्वरूपाचा, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. सांगोलीकडे मध्यम स्वरूपाचा, सांगलीकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. सांगली, मालगाव, देसी, कुची, नागज तसंच तासगाव, विटामायणी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. कुरुंदवाड, कुडाची, अतनी हलक्या मध्यम सरी. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं दुपारनंतरचे वातावरण कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या सरी. कोकडू, मलकापूरकडे जोर थोडा वाढलेला आहे. परोळा, संगोळी, इस्पुर्ली, राधानगरी, गगनबावडा मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढलेला आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दौलताबाद, येल्लोर, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर सर्वत्र या परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सेंद्रामडी, सी पिपरी, कासोड, पाचोड, दळण क्षेत्राकडे पैठण, गंगापूर या ठिकाणी मध्यम सरी. वैजापूरकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. या ठिकाणी दुपारच्या वातावरणामध्ये मात्र जोर जास्त राहील वैजापूर, गंगापूर या ठिकाणी. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जास्त ठिकाणी मध्यम सरी शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वरनगर सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. तर या ठिकाणी बघितलं असता वडीगोद्री, रामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र मध्यम सरी. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मा माजलगाव हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम सरी. खोकरमोहा, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळा, अंबेजोगाई, धारूर, केजी, चौसाळा सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
धाराशिवकडे आज दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर धाराशिवच्या या भागामध्ये जोर जास्त आहे. कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता धाराशिवमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि लातूरकडे जर बघितलं लातूर, रेणापूर, लातूर रोड, शिवणपाल, अचोला, किल किनीथोर तसं औसा, बाडा, कोंड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. तर या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये अहमदपूर, बर्दापूर मध्यमसरी, परळी, गंगाखेड तसंच परभणीकडे झरीबोरी, जंतूर, सेलू, पाथरी मध्यम सरी शक्यता आहे. आणि नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमात, नांदेड वाघाळा, अर्धापूर हा जो काही परिसर आहे, मुखेड, लोहाबुजू, कवठा, नरसी मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जर बघितलं तर दुपारनंतर या ठिकाणी जोर वाढत आहे. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, डाकणी, मोरचुंदी दुपारनंतर जोरदार पाऊस. आणि हिंगोलीकडे जर बघितलं हिंगोलीमध्ये हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान सापतगाव, हिंगोली तसंच कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. औंढा नागनाथकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो विदर्भाकडे नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या सरींची शक्यता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली हलक्या सरींची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे जोर थोडा जास्त आहे. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, सोली, कंधारी मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. दक्षिणेला मात्र जोर कमीच आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, कोथंगावाडी या परिसरामध्ये. तर मित्रांनो इकडे गोंदियाकडे जर बघितलं गोंदिया, लांजी, तिरोरा, साकोली, देवरी हलक्या मध्यम सरी, मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपात, मुरुमगाव, कापसी मध्यम सरी, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र हलक्या मध्यम सरी. आणि चंद्रपूरकडे जर बघितलं चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये चंद्रपूरच्या काही भागामध्ये आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये जोर वाढत आहे. गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड जोरदार पाऊस या ठिकाणी दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. यवतमाळमध्ये जर बघितलं पांढरकवडा, कॅप, रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र ढगाळ वातावरण आहे दुपारच्या दरम्यान. पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान पांढरकवडा हा जो काही परिसर आहे पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोर वाढत आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे वर्धा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता वर्धा जिल्ह्याकडे आहे. आणि अमरावतीकडे जर बघितलं अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये अमरावती तसंच मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेडा, अचलपूर, चिखलदरा हलक्या सरींची शक्यता आहे. अकोलामध्ये जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण तर अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून काही ठिकाणी मूर्तिजापूर, दर्यापूर या ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकत आहे.
वाशिम जिल्ह्याकडे जर बघितलं रिठाड, रिसोड, मंगळूरपेर, कारंजाखेड हलक्या मध्यम सरींची शक्यता. बुलढाणाकडे जोर थोडा जास्त आहे. बीबी, लोणार, मेहकर, बुलढाणा, मोताळा, चिखली, किलवट, बुलढाणा, गिरडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे, ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी आणि धुळे जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील धुळे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या परिसरामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान थोडा जास्त वाढत आहे. नंदुरबारकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील नंदुरबार आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम सरी देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.